नमस्कार सद्गुरू.
What is this? Okay.
मला फक्त हे विचारायचं होतं की निश्चय पक्का आहे, तो ठाम आहे, त्याला काहीही तोडू शकत नाही, शरीर त्यासाठी तयार आहे. पण कधीकधी भूतकाळातील एखादी अपूर्ण इच्छा जेव्हा समोर येते तेव्हा त्या क्षणाला खूप वेदनादायी बनवते. जे करायचंय त्यापासून डगमगत नाही, पण तो क्षण अत्यंत वेदनादायी होतो. ही जाणीव असते की हे मूर्खपणाचं आहे, अर्थहीन आहे, तरीही वेदना होते. तर त्या निरर्थकतेपासून स्वतःला अलिप्त कसं करायचं?
जो फरक आहे तुमच्यामध्ये आणि त्या गांडुळामध्ये, जो आत्ता इथं तुमच्या खाली आहे, तो फक्त एवढाच आहे की तुम्ही जवळजवळ तुमच्या संपूर्ण जीवनाला आठवू शकता आणि ती माहिती तुम्ही वापरू शकता आणि घडवू शकता, ज्याला तुम्ही भविष्य समजता. तुम्ही आणि जवळपास प्रत्येक माणूस ज्या गोष्टीनं त्रस्त आहे ती म्हणजे त्यांना काय वेदना देतंय, त्यांचं दुःख काय आहे, त्यांना कशाचा त्रास होतोय. ते फक्त इतकंच आहे की या दोन मूलभूत क्षमता ज्या तुम्हाला इतर प्रत्येक प्राण्यापासून वेगळं ठरवतात, त्या दोन क्षमता आहेत स्मृती आणि कल्पना. तर जेव्हा तुम्ही म्हणता भूतकाळातलं काहीतरी येऊन मला पकडतं आणि मी त्रस्त होतो, भूतकाळ त्रासदायक नाहीये. भूतकाळामुळे त्रास होऊ शकत नाही, कारण तो अस्तित्वातच नाहीये. जे अस्तित्वात नाही त्याचा कोणालाच त्रास होऊ शकत नाही. ज्याचा त्रास होतोय ते म्हणजे तुमची स्मरण क्षमता. 10 वर्षांपूर्वी काय घडलं त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. परवा काय घडेल त्याचा तुम्हाला आत्ताच त्रास होऊ शकतो. याचा अर्थ तुम्ही काल किंवा उद्यामुळे त्रस्त आहात असा होत नाही. तो प्रश्नच उद्भवत नाही. तुम्ही त्रस्त आहात ते तुमच्या स्मरणशक्तीमुळे आणि कल्पनाशक्तीमुळे. जर आम्ही तुमचा अर्धा मेंदू काढून घेतला तर मला वाटतं तुम्ही ठीक असाल. तुम्ही जे मागताय ते म्हणजे उत्क्रांतीमध्ये मागे जाणं. जर मी तुम्हाला गांडूळ नाही, किमान माकड जरी बनवलं तर खूप आनंदी असाल.
Kich, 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 kich.
आज आंबा मिळाला, काल काय झालं याची तुम्हाला पर्वा नसेल. तर मुळात तुम्ही उत्क्रांतीमध्ये मागे जायची मागणी करताय. तुम्हाला किती मागे न्यायचंय ते सांगा, त्यानुसार मेंदूचा तेवढा भाग आपण काढून टाकू. आपल्याकडे आश्रमात डॉक्टर आहेत माहिती आहे ना?
जर आम्ही तुम्हाला उत्क्रांतीच्या स्तरावर खाली आणलं तर तुम्हाला काल काय झालं ते आठवणार नाही. उद्याची चिंता नसेल, कारण उद्याची कल्पना तुम्हाला करता येणार नाही. कदाचित तुम्ही बरेच शांत आणि आनंदी असाल, पण काय उपयोग? तुम्ही नक्कीच एक समस्या दूर केली आहे, पण तुम्ही सर्व शक्यताच नष्ट केल्या आहेत. तो एक गुन्हा आहे. हा गुन्हा नाहीये का? तुम्ही सर्व शक्यता काढून टाकल्या, हा एक गुन्हा आहे, हो ना? तर फक्त याचाच माणसांना त्रास होतोय. ते त्यांच्या स्मृतीनं त्रस्त आहेत, त्यांच्या कल्पनेनं त्रस्त आहेत, दुसरं काही नाही. तुम्ही भूताची गोष्ट ऐकली आहे का? ऐकली असेल.
Hmm? Yes.
तर स्वतःच्या भूतांशी लढू नका, कारण ती तुमचीच भूतं आहेत. किमान हॉरर सिनेमाची मजा तरी घ्या. ही सगळी तुमच्या मनाने तयार केलेली भूतं आहेत. निदान त्याची मजा घ्यायला शिका. जेव्हा तुम्हाला काहीतरी दुःखद आठवतं तेव्हा स्वतःला शेक्सपियर समजा की तुम्ही एखादी शोकांतिका लिहित आहात, त्याचा आनंद घ्या. आपण शेक्सपियरचा आनंद घेतलाय की नाही? त्यातलं सगळंच काही चांगलं नाहीये, त्यात कोणासोबत काहीच चांगलं घडलेलं नाहीये. सद्गुरू तो दुसरा कोणीतरी होता म्हणून मला एवढी मजा आली, पण हा तर मीच आहे. म्हणूनच योग, जेणेकरून तुम्हाला कळणार नाही की कोण मी आहे आणि कोण दुसरा आहे. युनियनचा अर्थ हाच आहे, तुम्हाला माहीत नाही की कोण मी आहे आणि कोण दुसरा आहे.